नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील nimgav मगराचे येथील सर्वसामान्य व शेतकरी कुटुंब असणारे तुकाराम एकनाथ गायकवाड व कोंडाबाई तुकाराम गायकवाड यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलांना सोज्वळ व चांगले संस्कार देऊन समाजामध्ये गायकवाड परिवाराचे नाव उज्ज्वल केले आहे. कोंडाबाई व तुकाराम यांना बापूसाहेब, सुखदेव व संतोष अशी 3 मुले, तर भामाबाई गोपाळ जाधव पिलीव, रतन नामदेव पुसावळे दिघंची, मंगल भैरवनाथ बुरांडे सांगोला अशा 3 मुली आहेत. मुलींची लग्न होऊन सर्वांचे संसार सुखासमाधानाने सुरू आहेत. मुलांचेही संसार चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. सर्वात थोरले असणारे bapurav gayakwad यांचे लग्न दिनांक 9/6/1995 साली म्हसवड येथील महादेव लिंगे यांची सुकन्या कमल यांच्याशी झाला आहे. सौ कमल आणि श्री बापूराव यांना अमोल आणि वैभव अशी 2 मुले आहेत. अमोल यांचा न्हावी तालुका इंदापूर येथील महादेव बोराटे यांची सुकन्या तेजस्वी हिच्याशी विवाह झाला आहे. अमोल व तेजस्वी यांना मुलगी राही व मुलगा अर्णव आहे. तसेच वैभव बापूसाहेब गायकवाड यांचा माळशिरस येथील म्हस्के परिवारातील काजल यांच्याशी विवाह झाला आहे. काजल व वैभव यांना ईशान हा मुलगा आहे. गायकवाड परिवाराचे आधारस्तंभ असणारे तुकाराम एकनाथ गायकवाड यांचे दिनांक 20/10/2000 रोजी दुःखद निधन झाले होते. त्यामुळे कोंडाबाई यांच्यावर मातृत्व आणि पितृत्वाची जबाबदारी आली होती. कोंडाबाई यांनी कधीही मुलामुलींना वडिलांची आठवण येऊन दिली नाही. त्यांच्या सुखदुःखामध्ये त्या कायम सहभागी असत. bapurav gayakwad यांना वडिलार्जित 3 एकर शेती होती. त्यामध्ये भाजीपाला करून उदरनिर्वाह सुरू होता. वडिलांच्या मृत्यूनंतर 2007 साली pisewadi हद्दीमध्ये राहण्यासाठी येऊन त्या ठिकाणी त्यांनी 12 एकर शेती खरेदी केली. तिथे त्यांनी राहण्यासाठी सुसज्ज बंगला, 25 गुरांचा गोठा, त्यामध्ये शेळ्या, गाई आणि म्हशी आहेत. दारात आलिशान 4 चाकी गाडी आहे. शेतीसाठी ट्रॅक्टर आहेत, मोटरसायकली आहेत. घराच्या भोवताली नयनरम्य असा परिसर आहे. आजूबाजूला छान झाडे आहेत. सध्या त्यांच्या शेतामध्ये केळी, ऊस व अन्य पिके घेतली जातात. गायकवाड परिवाराने गुरांचा व्यापार, शेती आणि उद्योग व्यवसाय करून आपली प्रगती केली आहे. समाजामध्ये bapurav gayakwad यांनी आपले नाव उज्ज्वल केले आहे. bapurav gayakwad यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आज मंगळवार दिनांक 13/5/2025 रोजी आहे. गायकवाड माळी समाजाचे आहेत. पहिल्यांदाच माळी समाजामध्ये record break जागरण गोंधळाचा कार्यक्रम होत आहे. 70 ते 80 किलो वजनाच्या 5 मेंढ्या व 2 बोकड अशी मनपसंत भोजनाची मेजवानी करण्यात येणार आहे. विशेषतः मेंढपाळ व्यवसाय जास्तीत जास्त धनगर समाजामध्ये केला जातो.
धनगर समाजामध्ये jagaran gondhal करण्याचा नादच खुळा असतो. एका वेळी 50 बकरी कापून jagaran gondhal केले जाते. त्यांच्या स्वतःच्या कळपातील मेंढ्या असतात. मात्र माळी समाजात पहिल्यांदाच record break jagaran gondhal होत आहे. बकरी व मेंढ्या विकत आणून मित्रपरिवार व नातेवाईक यांना मनपसंत भोजनाची मेजवानी जागरण गोंधळाच्या निमित्ताने bapurav gayakwad व समस्त गायकवाड परिवार यांच्या वतीने देण्यात येणार आहे. खऱ्या अर्थाने स्वर्गीय तुकाराम गायकवाड यांनी घालून दिलेला आदर्श व श्रीमती कोंडाबाई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली गायकवाड परिवारातील दुसऱ्या व तिसऱ्या पिढ्या सुद्धा आनंदाने राहत आहेत. तिसऱ्या पिढीतील amol gayakwad यांची मुलगी राही हिने आपली कला सादर केली आहे. तर अशा पद्धतीने राही हिने आज ब्लू हे पाणी पाणी या गाण्यावर अतिशय सुंदर असे नृत्य केले आहे. यावेळी घरातील सर्व सदस्यांनी तिचे कौतुक केले. एवढ्या लहान वयात खूप सुंदर असे सादर केलेले नृत्य म्हणजेच खूपच छान गोष्ट आहे.